नाशिकच्या लासलगाव इथल्या एन सी सी एफ संस्थेमार्फत सोयाबीन खरेदी विक्रीचा शुभारंभ करण्यात आला. चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल प्रमाणे सोयाबीनची खरेदी करण्यात येणार आहे. त्यासाठी शेतकऱ्यांनी अगोदर सोयाबीन नोंदणी करावी, तसंच प्रतवारी करून बारा आर्द्रतेच्या खाली सोयाबीन आणण्याचं आवाहन संस्थेनं केलेलं आहे. एक हेक्टर क्षेत्र असलेल्या शेतकऱ्याची साडेतेरा क्विंटलपर्यंत सोयाबीन खरेदी करण्यात येणार असल्याचं विभागातील खरेदी विक्री संस्थेचे चेअरमन नानासाहेब पाटील यांनी सांगितलंय.
काय काय पाहिजे रामदास याच्यामध्ये?
आष्टी तालुक्यातील तवलवाडीमध्ये शेतकरी राजेंद्र धोंडे यांनी शक्कल लढवून नवीन पद्धतीचा वापर करत तुरीच्या पिकामधून भरघोस उत्पन्न घेतलेलं आहे. त्यांनी एक हेक्टरवरील तुरीचे शेंडे नव्वद दिवसामध्ये खुडल्यानं त्याचं उत्पादन दुपटीनं वाढलं. गेल्या वर्षी बारा क्विंटल तूर झाली होती. यावर्षी नवीन पद्धतीने शेती केल्यामुळं तब्बल पंचवीस क्विंटल उत्पादन होणार आहे.
फीड कसलीच नाही बरं का,
यासाठी त्यांना सरासरी खर्च पंचवीस हजार रुपयांपर्यंत आलाय, तर जवळपास दोन लाख रुपयांचा नफा होणार आहे असं देखील त्यांनी सांगितलंय.
आज जाऊ शकत नाही, चालणं शक्य नाही. एकामेकात हे तुरीचे शेंडे खोडल्यामुळं पंचवीसव्या पंचेचाळीसव्या दिवशी व नव्वदव्या दिवशी हे शेंडे खोडल्यामुळं हे माझ्या तुरीमध्ये मागच्या वर्षीच्या प्रमाणे ह्यावेळेस दुप्पट उत्पन्न घेऊ शकलो मी आहे तुरीमध्ये. तरी प्रत्येक माझा हा सल्ला आहे शेतकऱ्यांना की पंचेचाळीसव्या दिवशी किंवा नव्वदव्या दिवशी तुरीचे शेंडे जास्तीत जास्त खोडण्याचा प्रयत्न करा, म्हणजे उत्पन्न फुटवा फुटवा जास्त फुटतो आणि उत्पन्नामध्ये भरघोस वाढ होते. सरासरी मला एकरी सात ते आठ क्विंटल तुरीची अपेक्षा आहे. माझी अडीच एकर तूर आहे, तरी वीस क्विंटल पर्यंत माझी तूर जाईल अशी अपेक्षा आहे. आणि एकूण खर्च जाता एक दीड ते पावणे दोन लाख रुपये मला भेटतील अशी अपेक्षा आहे मला तुरी.
येवला तालुक्यामध्ये कांदा पिकावर मोठ्या प्रमाणात करपा रोगाचा प्रादुर्भाव झालाय. बदलत्या वातावरणामुळे कांद्यावर रोग पडलेला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांवर महागडी औषधं फवारण्याची वेळ आली आहे. यामुळे लागवड खर्चही वाढतोय. आधीच शेतमालाला भाव नाहीये, त्यामध्ये रोगामुळे खर्च वाढल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. आणि या संदर्भात शेतकऱ्यांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी सुदर्शन खिल्लारे यांनी.
आपण आता नग येवलाच्या नगरसूलमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी गोकुळ गाडेकर हे शेतकरी आहे. त्यांनी पाच एकर कांदा पिकावर लागवड केली, कांदा पिकाची लागवड केलेली आहे आणि त्यांच्या पूर्ण क्षेत्रावर अ, मवा, करपा या रोग आणि किडींचा प्रादुर्भाव झाला आहे. मला सांगा, आता हा प्रादुर्भाव कशामुळे झाला आहे आणि या प्रादुर्भाव दूर करण्यासाठी आता तुम्ही काय उपाययोजना करताय?
मी गोकुळ गाडेकर, नगरसूल. आता सध्या पाच एकर क्षेत्रात कांदे लागवड केलेली आहेत. तर सध्याचं वातावरण ती थंडी आता अशा अचानक वाढलेली आहे. हे बदलत्या वातावरणामुळं कांदा पिकावर मवा, बुरशी म्हणजे करपाच्या जा प्रमाण जास्त वाढलेलं आहे. तर त्यासाठी महागडी औषधं फवारणी करावं लागत आहे सध्या.
सध्या आता कांद्याचा बाजारभाव काय आहे आणि तुमचं जे उत्पन्न अ, जे लागवड खर्च वाढल्यामुळं भावाचा आणि याचा समतोल राहतोय का?
सध्या उत्पन्नात आता पन्नास टक्के घट येण्याची शक्यता आहे, असा वात असा परिस्थिती असल्यामुळं सध्याचे कांद्याचे बाजार चांगले, परंतु असेच बाजार टिकून राहावे.
सरकारकडे तुमची काय विनंती कांद्याच्या दरासंदर्भात?
सरकार, मायबाप सरकारने एवढीच आपली अपेक्षा आहे का असे जे वा असे जे बाजार हे स्थिर राहून द्यावा.
लागवड खर्च जो आहे त्यात पन्नास टक्के आता वाढ देखील झालेली आहे. मात्र महागडी औषधं ही फवारणी करण्याची वेळ येवल्यासह नाशिक जिल्ह्यातल्या तमाम शेतकऱ्यांवर आलेली आहे. त्यामुळं सरकारने कांद्याचे वाढलेले दर हे असेच ठेवावे, स्थिर ठेवावे, जेणेकरून वाढलेला लागवड खर्च याचा फारसा परिणाम आमच्या उत्पन्नावर होणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी ही मागणी सरकारकडे केलेली आहे. Sudarshan Khillare, Zee Media, Yeola.
Fengal चक्रीवादळाच्या प्रभावानं राज्यामधील शेतकरी देखील संकटात आलेत. चंद्रपूरमध्ये कालपासून ढगाळ वातावरण आहे, त्यामुळे काही भागात रिपरिप पाऊस सुरू झालाय. बदलत्या वातावरणामुळे तूर पिकावरही संकट ओढवलंय. पावसामुळे तुरीचा फुलोरा गळण्याचा देखील धोका उद्भवलाय, तर अळींचा देखील प्रादुर्भाव वाढलेला आहे. तर दुसरीकडे मोठा पाऊस झाला तर कापूस काळवंडण्याचा प्रश्न देखील शेतकऱ्यांच्या समोर उभा ठाकलाय. त्यामुळे शेतामध्ये साठवलेलं धान वाचवण्यासाठी बळीराजाची धावाधाव सुरू आहे.
चक्रीवादळामुळे या परिसरातील रब्बी पिकाला धोका उत्पन्न होण्याचा संभव आहे. यावर्षी खरीप पिकात धानाच्या पिकावर तुडतुड्याचा अटॅक झाल्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांना याचं नुकसान सहन करावे लागले. त्यापाठोपाठ जर हे चक्रीवादळ महाराष्ट्राच्या दिशेने आपल्या भागात आलं तर रब्बी पिकात सध्या असलेला फुलोऱ्यावरचं तुरीचं पीक हे संपूर्ण नायनाट होण्याची शक्यता आहे.
तर पुरा काळपट होऊन जाईल. त्याच्यामुळे शेतकऱ्याचं अतोनात नुकसान हो होईल. त्यामुळे शेत शेतकऱ्यासाठी सरकारचं, मायबाप सरकार शेतकऱ्यावर जास्त लक्ष केंद्रित करावं.
अमरावती जिल्ह्यातील संत्रा उत्पादक अडचणीत सापडलेत. वरुड, मोर्शी, अचलपूर, चांदूर बाजार या भागामध्ये प्रामुख्यानं संत्र्याचं उत्पादन घेतलं जातं. मात्र संत्र्यावर बुरशी रोगाचा प्रादुर्भाव झाल्यामुळे संत्रा झाडावरच पिकून त्याची फळगळती होती आहे. तर दुसरीकडे व्यापाऱ्यांनी देखील संत्रा खरेदीकडे पाठ फिरवली आहे. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलेत.
चवीने विदर्भातील संत्रा जो आहे तो प्रसिद्ध आहे आणि.
या फळाला कोणी मार्केटमध्ये घ्यायला तयार नाही आहे. व्यापारी फिरकून पाहत नाही आहे. संत्र्याला भाव फार कमी आहे. संत्र्यावर प्रोसेसिंग युनिट नाही आहे. संत्र्याचं कोल्ड स्टोरेज नाही आहे. यामुळे संत्रा जो आहे, लाखो टन संत्रा हा झाडावर सडत आहे.
नंदुरबारमध्ये रब्बी हंगामाच्या पेरणीला सुरुवात झाली आहे. आतापर्यंत बेचाळीस टक्के पेरण्या पूर्ण झाल्यात. यंदा रब्बी हंगामाचं क्षेत्र पंचवीस टक्क्यांनी वाढण्याची शक्यता आहे. सरासरीपेक्षा चांगला पाऊस झाल्यामुळे याचा फायदा रब्बी हंगामातल्या शेतकऱ्यांना होणार आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे तब्बल त्रेपन्न हजार आठशे एकतीस हेक्टरहून अधिक पिकांचं आर्थिक नुकसान झालेलं आहे. खरीप हंगामामधील सोयाबीन, कपाशी, तूर यासह इतर पिकांचा यामध्ये समावेश आहे. या प्रकरणी बाधित पासष्ट हजार पाचशे चार शेतकऱ्यांसाठी एकूण त्र्याहत्तर कोटी अठ्ठ्याऐंशी लाख पंचावन्न हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी रुपये निधीची मागणी केली आहे.
सोलापूर जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपासून ढगाळ वातावरण असल्यामुळे त्याचा परिणाम रब्बी हंगामावर झालाय. दीड दोन महिन्यांची पिकं चांगली बहरलेली असताना आता त्यावर रोगराई पसरू लागलेली आहे. त्यामुळे ज्वारी उत्पादक शेतकरी चिंतेमध्ये सापडलेला आहे. आणि या संदर्भात शेतकऱ्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा यांनी.
सोलापूर जिल्ह्याची ओळख ही ज्वारीचे कोठार म्हणून असताना मोठ्या प्रमाणात पीक हे ज्वारीचे सोलापूर जिल्ह्यामध्ये घेतले जाते. तसं पाहायला गेलं तर रब्बी हंगामामध्ये अत्यंत महत्त्वाचं पीक म्हणून या ज्वारी पिकाची ओळख आहे. मात्र गेल्या दोन ते तीन दिवसांपासून सोलापुरात हवामानात मोठा बदल झालेला आहे. त्यामुळं या ज्वारीच्या पिकावर काहीसा परिणाम होताना आपल्याला दिसून येतोय. काही शेतकरी बांधव हे आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगाल, कोणत्या पिकाची या ठिकाणी लागवड केलेली आहे आणि किती एकराचा हा परिसर आहे?
हे ज्वारीचं पीक आहे. सहा एकर शेत आहे टोटल. एक सव्वा महिन्याचं पीक आहे. तीन साडेतीन महिन्यामध्ये निघते हे पीक. आता थंडी पडल्यामुळं पीक चांगले येण्याची शक्यता आहे, पण रोगाचा प्रादुर्भाव पण दिसत आहे. बघा तुम्ही, पिवळं पडलेलं दिसत आहे.
काय काय कशा पद्धतीचं नुकसान हे होत आहे, काय सांगाल?
नुकसान कसं यात आभाळ वातावरण आल्यामुळे जर रोगाचा प्रादुर्भाव जास्त होतो, त्यामुळे पिकांची वाढ जरा खुंटते, कमी होते जरा. ते वातावरण जर नसेल तर पीक चांगलं जोमात येते.
आता गेल्या चार दिवसांचा हा परिणाम आहे, अशा पद्धतीचं पीक पिवळं पडायला सुरुवात झाली.
हा, ह्या चार दिवसातच असं झालंय.
किती किती रुपयांचा खर्च आला एवढ्या लागवडीसाठी आणि किती रुपयांचं उत्पन्न अपेक्षित असणार आहे?
ते आता टोटल सहा एकर क्षेत्र आहे, त्याच्यासाठी आता पण पंधरा हजार रुपये खर्च झालेला आहे. अजून आता फवारणी वगैरे नाही यायला होणार, पण बघू आता वातावरण कसं राहील त्याच्यावर आहे.
एकंदरीत आपण पाहतोय बदलत्या वातावरणामुळे शेतकरी देखील चिंतेत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. गेल्या तीन ते चार दिवसातच हवामान हे बदललेलं आहे, मात्र याचा फटका शेतकरी राजाला काहीसा बसताना आपल्याला दिसून येतोय. Abhishek Adeppa, Zee media, Solapur.
Yavatmal जिल्ह्यामध्ये सीसीआयच्या केंद्राअभावी कापूस उत्पादकांची खाजगी बाजारामध्ये लूट सुरू आहे. खाजगी व्यापाऱ्यांना कापूस विकण्याशिवाय शेतकऱ्यांना पर्याय नाहीये. कापसाचे दर वाढतील म्हणून अनेक शेतकऱ्यांनी घरातच कापूस साठवून ठेवलाय. तर रब्बीच्या खर्चासाठी नाईलाजानं कमी भावामध्ये कापूस विक्री करावी लागतीये.
Zee चोवीस तास.